याचबरोबर अध्यक्ष माननीय श्री नरेंद्रजी काळे यांच्यासह भाजपच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी या मंचावर सत्कार संपन्न होतोय. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय श्री योगी आदित्यनाथजी यांचा सत्कार या मंचावर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं माननीय श्री नरेंद्रजी काळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. आणि यानंतर या ठिकाणी मी मंचावर आमंत्रित करतेय हिंदुत्वाचा धगधगता विचार श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीमध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. याचबरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे या मंचावर आगमन झालेले आहे. त्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत करते. आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, हिंदुत्वाचे धगधगता विचार कृतीत उतरवणारे हिंदू नायक, हिंदुत्वाचा ज्वलंत आविष्कार असणारे उत्तर प्रदेशचे जिगरबाज मुख्यमंत्री माननीय श्री योगी आदित्यनाथजी यांचं या मंचावर या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात यावा अशी मी विनंती करतेय. भारतीय जनता पार्टी महायुतीचे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.